नमस्कार नमस्कार मित्रांनो. कपालभाती तुम्ही रोज पाहिले असेल, रोज ऐकता आहात, तुम्ही कपालभाती ही रोजच करत असाल. पण मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय, तर कपालभातीकडं मी कसा वळलो याच्याबद्दल एक छोटंसं व्हिडिओ मी तुम्हाला सांगू इच्छितो की कपालभातीकडं मी का वळलो. तर मित्रांनो, बराबर तीस पस्तीस वर्षापूर्वी पस्तीस वर्षापूर्वी मला मी स्वतः रोज आजारी पडायचो. रोज आजारी पडल्यानंतर मी सगळ्या डॉक्टरकडून चेक केलं. सगळ्या डॉक्टरकडून चेक केल्यानंतर तर एका रिपोर्टमध्ये असं आलं, थ्री डी इकोमध्ये असं आलं की तुम्हाला तुमच्या लहानपणी संधिवाताचा आजार असल्यामुळं तुम्हाला तुमच्या हृदयाची वालची थिकनेस वाढल्याची खूण आहे. म्हणजे काय, हृदयाच्या वालची थिकनेस वाढल्याची खूण आहे म्हणजे काय, तर ते वालची थिकनेस वाढली म्हणजे डायमीटर कमी झाला, डायमीटर कमी झाला म्हणजे रक्तप्रवाह कमी झाला, रक्तप्रवाह कमी झाला तर काय होणार आहे, छातीत धडधड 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 वाढणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, आणखीन डॉक्टरांना डॉक्टरच्या संपर्कात आलो. त्यावेळी त्या डॉक्टरनी मला बायपास करायला सांगितली होती पस्तीस वर्षापूर्वी. त्यावेळी कमीत कमी खर्च पाच ते सात लाख रुपये होता. आता बायपास जर सर्जरी केली तर लक्षात घ्या, बायपास सर्जरी केली, वाचलो तर आपलं नशीब, नाही वाचलो तर संपलं. तर त्यावेळी माझ्यासारखा किंवा माझ्या मित्रांनी मला एक सल्ला दिला की तुम्ही योगाकडे जा, आणि मी योगाकडे गेलो. योगाकडे गेल्यानंतर त्या आमच्या शिक्षकांचा सल्ल्याप्रमाणे मी अभ्यास करायला सुरुवात केली. आता स-, अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर त्यांना मग मी हे बी विचारलं की मी तुमच्याकडं क्लासला येतो पण गॅरंटी काय? तर त्या आमच्या योग शिक्षकाने मला गॅरंटी म्हणून काय सांगितलं असेल, तर मला गॅरंटी काहीच नाही मला देत. गॅरंटी काय देत नाही म्हणल्यानंतर मी म्हणलं तुमच्याकडे कशाला यायचं आहे? म्हणून मी त्यांना विचारलं तुमच्याकडे कशाला यायचं, गॅरंटी नाही म्हणल्यानंतर. तर एक पाच दहा मिनिटांनी ते माझ्याकडे बघत राहिले आणि अकराव्या मिनिटांना त्यांनी काय म्हटलं, तुम्हाला शंभर टक्के देता येत नाही गॅरंटी, फक्त दोनशे टक्के गॅरंटी देतो म्हणला, दोनशे टक्के.
तुम्ही या हृदयविकारापासून निश्चित बाजूला होणार. आणि मित्रांनो, तसंच झालं की मी हा अभ्यास रोज करायला सुरुवात केली, रोज सुरुवात केली. मी कुठला एकही दिवस खडा केला नाही कपालभाती. तर त्याच्यानंतर मला असे result आले, माझा कधी बी पी वाढला नाही, कधी छातीत धडधड केलं नाही किंवा इतर हृदय, फुफ्फुस आणि डोक्याचे आजार कधीही झालेले नाही. सांगायचं तात्पर्य की तुम्ही ह्या कपालभातीला विसरू नका. तर मित्रांनो, कपालभाती हा आपण रेग्युलर अभ्यासामध्ये ह्याला प्राणायाम म्हणतो, पण हे प्राणायाम नाही, तर ही एक शुद्धिक्रिया आहे. तर शुद्धिक्रियामध्ये काय होतं, नीती धौती कपालभाती नवली बस्ती आणि त्राटक ह्या अभ्यासाने तुमच्या संपूर्ण शरीराची सफाई होते. म्हणजे काय होतं, ह्या कपालभाती, आता मी आपण विषय निघाला कपालभाती, तर ह्या कपालभातीमुळं काय होतं, तुमच्या हृदयाचे असणारे ब्लॉकेजेस निघून जातात. जर समजा ब्लॉकेजेस जर निघालेच नाही तर त्या बायपासला बायपास करणारी नवीन नस तयार होते. किंवा सांगायचं तात्पर्य, एक बायपास रोड जसा आपण काढतो त्या पद्धतीनं आपलं शरीर हे नवीन रस्ता तयार करतं आणि हृदयाला रक्तपुरवठा कधीही कमी पडू देत नाही. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. तर तुम्ही ह्या योगाच्या अभ्यासाकडे वळा. ज्यांना बी पी आहे, ज्यांना शुगर आहे, ज्यांना हृदयाचा आजार आहे, ज्यांना डोक्याचा आजार आहे, जे मानसिकदृष्ट्या कमकुवत आहेत, अशा लोकांनी रोज ही कपालभाती करायची. कपालभाती केल्यानंतर तुम्हाला तुमचं हृदय मजबूत होतं, हृदयाचे ब्लॉकेजेस निघून जातात आणि हृदय विकारापासून तुम्ही खूप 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 दूर जाणार आहात. तर मित्रांनो, मी माझ्या दोन तीन व्हिडिओमध्ये कपालभाती कशी करायची सांगितलेली आहे, पण हे डबल रिपीट होऊ नये म्हणून मी कपालभाती कशी करायची हे सांगणार नव्हतो, पण सांगणं गरजेचं आहे ह्या व्हिडिओमध्ये, तर सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला काय करायचे, तुम्ही कोणतीही मुद्रा लावा, हात फक्त मांडीच्या आतमध्ये घ्यायचे नाहीत, असे हात वरच्या दिशेला आले पाहिजे. ही मुद्रा लावली तर हाताची बोटं वरच्या दिशेला पाहिजेत, हात असे ठेवले तर हाताची बोटं हे गुडघ्याच्या आतमध्ये असावे आणि कपालभाती सुरुवात करायची.
ह्यामध्ये मी काय केलं, श्वासाला मी धक्का मारला आणि श्वास बाहेर काढला. श्वास घ्यायचा नाही, श्वास घ्यायचा नाही, तो ॲटोमॅटिक आत येणार आहे. आत येणारा श्वास फक्त आलेला श्वासाला फक्त मी बाहेर काढून टाकतोय. पुन्हा एकदा पाहून घ्या. आणि हे किती वेळा करायचं, जर तुम्ही नवीन असाल तर एक राऊंड चोपन्नचा करायचा. जर काही दिवसांनी तोच राऊंड आपल्याला एकशे आठचा करायचा आणि एकशे आठचा राऊंड तुम्हाला आणखीन बरं वाटलं तर एकशे आठच्या ऐवजी तुम्ही चक्क सुरुवातीला पाच मिनटं करा. पाच मिनटं केले की त्याची तुमची कॅपॅसिटी वाढली तर थांबायचं आणि पुन्हा दुसरा राऊंड करायचा. पाच पाचचे दोन राऊंड, पाच पाच मिनटाचे दोन राऊंड केले तर उत्तम. लक्षात घ्या, सलग दहा मिनटं करायचा नाही. दुसरी गोष्ट, सलग दहा मिनटं करायचा नाही. जर तुम्हाला दम लागला तर मध्ये थांबायचं आणि पुन्हा हा अभ्यास चालू करायचा. तर सलग दहा मिनटं का करायचा नाही, तर ज्यांना हरणे आहे त्यांना त्रास होऊ शकतो, ज्यांना पोटाचे आजार आहेत त्यांनी करायचा नाही, ज्यांचं पोटाचं ऑपरेशन झाले त्यांनी करायचा नाही, ज्यांना अल्सर आहे त्यांनीही करायचा नाही. तर मित्रांनो, ही मी कपालभाती मुद्दाम तुम्हाला सांगतो, सांगितलेले आहे की ह्या कपालभातीचा उपयोग अशा पद्धतीने होतो की जेणेकरून तुमचं हृदय भक्कम होतं, तुम्हाला फुफ्फुसाचं कुठ फुफ्फुसाचं आजार होणार नाही, करोनासारखे आजार तुमच्यापाशी जवळून जाणार नाहीत, टी बीसारखे आजार पळून जातील आणि घशाचेही आजार होणार नाही. तर मित्रांनो, ही कपालभाती तुम्ही रोज करा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.